तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण आज चाललेलो आहोत, 8 वाजले, सकाळी सकाळी चाललेलो आहोत अकोल्याच्या दिशेने मित्रांनो. तर आज जाण्याचं विशेष कारण म्हणजे आज आहे निवडणुकीची रणधुमाळीचा आज शेवटचा दिवस, म्हणजे मतमोजणीचा दिवस, त्यासाठीच आपण चाललोय. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपण कशा पद्धतीने आजचा जल्लोष करतोय, आपला आमदार विजयी होतोय की नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आलो आहेत आमदार निवास, आमदार साहेबांच्या घरी आलेले, आमदार बंगल्यावरती आलेले. तर इथून आपण फोर व्हीलर घेऊन जाणार आहेत. या बरेचसे कार्यकर्ते इथे जमा आहेत आणि भरपूर असा झेंडे, स्टॉक, गुलाल सगळा इथे जमा आहे. आमदार साहेबांना भरपूर सारी लीड भेटलेली आहे आणि त्याच जल्लोषासाठी एवढे सर्व कार्यकर्ते, तरुण इथे जमा आहेत मित्रांनो. इथून आपल्याला अकोल्याला जायचंय. इथं आपण राजूरला आला. हे बघा, मस्त फटाके फोडायचं काम चालू आहे. असा दणाकेबाज असा दुसऱ्यांदा आपला आमदार निवडून येऊ राहिले. हे बघा, मोठे हवेतले बार होते, ते पण पेटून आपण जल्लोष साजरा करत होतो मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्रथमतः मित्रांनो सबस्क्राईब करा आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीचा आजचा विजयाचा दिवस कशा पद्धतीने आपण सेलिब्रेशन करणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. बघा, खूप हवेमध्ये खूप ऊन आहे, तरी पण हे फटाके लावलेले आहेत आपण, कारण जल्लोष तेवढा आहे मित्रांनो. 8 दिवस आपण खूप सारी मेहनत घेतली होती साहेब निवडून येण्यासाठी आणि त्याचाच व्हिडिओ तुमच्यासाठी आता शेवटच्या दिवसाचा मी घेऊन येतोय मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता या आमदार साहेबांच्या गाडीमध्ये जाणार आहोत. आमदार साहेब पुढे गेलेले आहेत, ही त्यांची दुसरी गाडी, त्यांच्या चिरंजीवासोबत आपण आहे. हे आमचे ड्रायव्हर, आमचे मित्र अजित कडाई, हे सारथी आहेत. आता आम्ही कोण कोण जाणार आहोत तर मॅडम हे बघ, हे आपले मित्र आहेत मित्रांनो. तर आम्ही निघालो मित्रांनो, हे बघा, अकोल्याच्या दिशेने मस्तपैकी झेंडा घेतलाय, मित्र कंपनी आणि समोरच मॅडम आहेत आपल्या आमदार साहेबांच्या पत्नी. असा प्रवास करता आम्ही मित्रांनो फायनली अकोल्यामध्ये येऊन पोहोचलो. अकोल्यामध्ये पोहोचल्यानंतर हा जल्लोष तुम्ही पाहू शकता, जिकडे तिकडे गाड्याच गाड्या आणि प्रत्येक गाडीला फक्त एकच झेंडा, राष्ट्रवादी घड्याळ. हे बघा, भरपूर सारे कार्यकर्ते वर्ग या ठिकाणी जल्लोषासाठी आलेले मित्रांनो. तर आपण पण मित्रांनो राजकीय थोडीशी आपल्याला आवड असल्यामुळे आपण पण या गोष्टीमध्ये जास्तच सहभागी असतो मित्रांनो.
तर चला बघूयात, अजून मतमोजणीचा शेवटचा फेरा चालू आहे मला वाटतं, पण आमदार साहेबांना लीड असल्यामुळे जल्लोष करायला सुरुवात झाली मित्रांनो. समोरच खूप मोठा डीजे लावलेला आहे, त्याच दिशेने आपण झालोय. बघा, हा माहोल पाहू शकता मित्रांनो, जिकडे तिकडे घड्याळ आणि कार्यसम्राट आमदार किरण लहामटे यांचे सर्व कार्यकर्ते. हो, भरपूर सारे डीजे वरती चढून या जल्लोषाचा जल्लोष करताना आपल्याला बघायला भेटतं मित्रांनो. हे बघा, मुकुंद भाऊ असतील, अनेक कार्यकर्ते असतील आणि विशेष म्हणजे या सर्वांनीच खूप सारी मेहनत घेतली होती मित्रांनो, त्याच्यामुळे सर्वच खूप आनंदित आहेत. आणि घड्याळ हे अकोला तालुक्यामध्ये निवडून आलेले मित्रांनो. बघा, भरपूर सारा तरुण वर्ग आहे आणि एकच जल्लोष आहे, खूप भारी आता हा जल्लोष चाललेला आहे. अजून आमदार साहेब काही तहसीलदार कार्यालयामधून बाहेर आलेले नाहीत मतमोजणी केंद्रामधून, तोपर्यंत हा जल्लोष आहे मित्रांनो. हे बघा, ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली ना, हे बघा असा हा जल्लोष साजरा करतात. हे बघा, अजित भाऊ आहेत आम्ही, तर हे आमचे पेनशेतकर आणि सर्वच कार्यकर्ते मित्रमंडळी या डीजेच्या तालावरती थोडासा आनंद घेत होतो मित्रांनो. हा एक जल्लोष होता मित्रांनो, 8 दिवस किती मेहनत होती, त्यामुळे हा जल्लोष झालाच पाहिजे. त्याच्यामुळे सर्वांनी एकदम मस्तपैकी डान्स केला मित्रांनो, एन्जॉय केला. हे आमचे ज्ञानेश्वर माऊली, त्यांनी पण खूप सारी मेहनत घेतली. भाऊ उघडे असतील, सर्वच कार्यकर्ते सोबत काम केले मित्रांनो. मागे विजय पद्मरे असतील, सर्वांनीच खूप सारी मेहनत घेऊन या बघा कार्यकर्त्यांनी गाडीवरती नामदार साहेब म्हणजे आता दुसऱ्यांदा आमदार होतात, तर त्यांची इच्छा आहे की आमची सर्वांची इच्छा आहे की साहेबांना एखादा मंत्रिपद दिलं पाहिजे. बघा, त्यानंतर मस्तपैकी जेसीबी वर चढले आपण. जेसीबी हे बघा, सर्वच आनंद. हे बघा, हे बाबा आहेत. हे बघा, जेसीबी पाहू शकता तुम्ही आणि सर्व कार्यकर्ते. चालतं मित्रांनो, आपण पण जेसीबी मध्ये जाणार आहोत मित्रांनो. हे बघा, आपण पण जेसीबी मध्ये आणि एकच जल्लोष एकच काढला मित्रांनो. सगळे हवेत आहेत मित्रांनो, सर्वच मित्र खूप खुश आहेत, सर्वच निष्ठावंत कार्यकर्ते आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने आपण हा जल्लोष करतोय मित्रांनो. जेसीबी मध्ये पडण्याची काही भीती नाही मित्रांनो, जरा वरती जे तोंड केलेलं आहे त्याच्यामुळे, नाही तर तुम्ही म्हणाल खाली सांभाळून राहा, पण एकदम आपण सांभाळूनच आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने हा जल्लोष चालू होता मित्रांनो. खूपच <clears throat> गर्दी, माहोलच खूप बरा. त्यातच एक भले मोठा 8 ब्रासचा गुलाल आलाय मित्रांनो, एक नंबर गुलाल मित्रांनो. हे बघा, जिकडे तिकडे गुलालच गुलाल. आता आपण पण या गुलालामध्ये रंगून जाणार आहोत. हे बघा, भला मोठा आयसर ट्रक आहे मोठा मोठा, त्याच्यामध्ये भरपूर गुलाल आणलेला आहे मिरवणुकीसाठी. तर सर्वच आता इथं गुलालात लालेला होऊन जाणार मित्र. एवढं आताच मित्रांनो आमदार साहेबांचं आगमन झालं, त्यांच्यासोबत गायकर साहेब आहेत आणि त्यांचं स्वागत करा. आणि हे सर्व तरुण मित्रमंडळी मित्रांनो, सर्वच कार्यकर्ते. हे बघा, हे आहेत मित्रांनो आपल्या आमच्या तालुक्याचे वन्स मोर झालेले आमदार डॉक्टर किरण लहामटे. त्यांच्याच जल्लोष बघण्यासाठी आपण थांबलो होतो आतापर्यंत. हे बघा, भरपूर सारे कार्यकर्ते, खूपच गर्दीच गर्दी, सर्वच अभिनंदन शुभेच्छा देण्यासाठी इथे जमा झालेले आहेत. जिकडे पाहाल तिकडे गर्दी आहे मित्रांनो, समोर मागे सर्वीकडेच. आणि समोर तर तुम्हाला माहिती आहे मोठा ट्रक उभा आहे. आता सर्वच लाली लाल होऊन जाणार आहेत मित्रांनो. सर्वांचा हा सर्वसामान्य जनतेचा विजय मित्रांनो. असंख्य कार्यकर्ते आज इथे तालुक्याला हजर आहेत मित्रांनो. त्या जल्लोष बघण्यासाठी आपण पण साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलो मित्रांनो. गर्दी खूप आहे मित्रांनो, त्यामुळे <clears throat> सहसा व्हिडिओ काढायला जमत नाही काहीसा. या भरपूर सारे मित्र कंपनी आहेत आपले, सर्वच निष्ठावंत कार्यकर्ते असे. खूपच सारी गर्दी आहे मित्रांनो. या गुलाल पडू राहिले आता, या गुलाल फेकू राहिलेत एकदम. आता आपण पण सर्व लाल लाल होऊन गेलो मित्रांनो, सर्व गुलाबी झाले मित्रांनो. हा गुलाल घेण्यासाठी आज खास आपण गावावरून तालुक्याला आलो मित्रांनो, कारण आपण पण साहेबांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता मित्रांनो. साहेब आमदार होण्याच्या अगोदरपासून आपण त्यांच्यासोबत काम केलं. बघा गुलाल नादच केलंय राष्ट्रवादीने अकोले तालुक्यामध्ये नाद केलंय मित्रांनो. एक नंबर सर्व नियोजन आहे. तालुक्याला जल्लोष झाल्यानंतर मित्रांनो गावामध्ये आपण आलो. गावामध्ये पण मस्त पद्धतीने जल्लोष केला मित्रांनो. हे बघा, भरपूर तरुण वर्ग असेल, आपण तिकडून फटाके घेऊन आलो होतो आणि ते फटाके वाजून आपण मोठा जल्लोष साजरा केला गावामध्ये पण. एवढा हवेतले बार आणले होते, ते पण मस्तपैकी पेटवलेले आहेत, ते पण तुम्हाला दिसतील. अशा पद्धतीने मित्रांनो आपण जल्लोष केला. तुम्ही राजकारण तुम्हाला आवडतं की नाही आणि आपला जल्लोष कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे बघा, असा धूमधडाक्यात असा जल्लोष आपण साजरा केलेला आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपण आता घरी येऊन पोहोचले, आताच गुलालाचे कपडे काढून झालेत, अजून चेहऱ्यावर आपला गुलाल तुम्हाला दिसत असेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला.